खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
दुचाकीच्या धडकेत महाविद्यालयीन युवक ठार. मिरजेत पाणी आणण्यासाठी येत असताना दुर्घटना. टाकळी रोड गणपती मंदिरच्या पुढे अपघातात महाविद्यालयीन युवक ठार झाला आहे. हा युवक टाकळी रोडवरून मिरजेला पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकीच्या धडकेत ठार झाला. हर्षद भगवान कोकरे, वय वर्ष 15, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, चांद मशिदीसमोर, मिरज असं मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. एका महाविद्यालयात 11वीला शिक्षण घेत होता.
हा युवक टाकळी रोडवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकी स्वाराने धडक दिल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत होता. काही युवक हे ज्योतिबा देवदर्शन करून आपल्या आरग या गावी जात असताना ही घटना पाहून त्या युवकाला आपल्या गाडीतून तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्या युवकाचा मृत्यू झाला.
मी देवदर्शनाहून ज्योतिबाहून आरगला जात असताना टाकळी रस्त्याला एक अपघात झाला, टू व्हीलर आणि सायकलवरून. मग तिथून ते असं रक्ताच्या थाराऱ्यात ते मुलगा पडलेला. मग त्याला आम्ही ॲम्ब्युलन्सची न वाट बघता त्याला डायरेक्ट शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं.
या युवकाचे आई वडील हे शेती करत असून त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या रोडवर वारंवार अपघात होत असून या ठिकाणी एक शाळा देखील आहे. आज एकाचा बळी गेला असून दुसरी घटना घडू नये यासाठी पालकमंत्री सुरेश खाडे यांनी या रोडवर गतिरोधक करून द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना मदत मिळवून देण्याची मागणी केली.
मी श्रीकांत गणपती काळे, राहणार टाकळी रोड, सावंत प्लॉट, मिरज. या रोडवरती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक अपघात झाला आहे. त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा 16-17 वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठा अपघात होऊन सारखे सारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. त्या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर रस्त्याचं तडजोड करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे याची काय तर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. एक सोडून 5-6 अपघात झालेत आत्तापर्यंत, तरी सकट इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे. असे बरेच अपघात झाले आहेत, ह्यापुढं असं होऊ नये. मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे. तो इयत्ता 11वीमध्ये शिकत असताना गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाहन करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मध्येच अर्ध्या आयुष्यातनं आयुष्य सोडून गेलेला आहे आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर सदर निर्वाहन त्याला मदत काय करून या रस्त्याचं काय तर दुर्लक्ष आलेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं हीच विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.